समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज काहीतरी काहीतरी कारण काढायचं, काहीतरी गुन्हे दाखल करायचे, खोटे गुन्हे दाखल करायचे आणि समाजामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा कोणीतरी प्रयत्न करत आहेत. त्या संदर्भामध्ये काल ज्या पद्धतीनं 26-27 तरुणांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि ते गुन्ह्याच्या विरोधामध्ये म्हणजे I love Mohammed हे काय बॅनर लावले होते त्या विरोधामध्ये गुन्हे दाखल केले आहेत. त्या संदर्भामध्ये आज मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. अत्यंत शांत पद्धतीनं या ठिकाणी मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता. आज माझ्यासोबत एक महाराष्ट्राची रणरागिणी आहे आणि त्या रणरागिणी सुद्धा ह्या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. आज पहिल्यांदा ते हिंदीमध्ये बोलतात आणि नंतर मराठीमध्ये बोलतील. पोलीस क्राईम न्यूज में मैं आपका स्वागत करता हूँ.
धन्यवाद बंधु. आज का जो मोर्चा है वो भव्य निषेध मोर्चा है कानपुर में हुए घटना के खिलाफ. आज का जो मोर्चा है, आज का मोर्चा है नफरत के खिलाफ. आज का जो मोर्चा है नफरत के खिलाफ मोहब्बत का पैगाम, क्योंकि हमारे मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मोहब्बत का पैगाम पहुंचा है सारी दुनिया भर में. आज 1400 साल बाद भी लोग उनको इतना मोहब्बत करते हैं की I love मोहब्बत मोहम्मद कहते हुए, I love मोहब्बत कहते हुए आज ये जो हुजूम उमड़ पड़ा है वो बिल्कुल शांति से है, क्योंकि हमारे पैगंबर ने कुरान में जो संदेश है, इन्ना अल्लाह मा साबिरीन, अल्लाह सब्र वालों के साथ है, यानी ईश्वर जो धीर आणि सबुरीने वागतो त्याच्या सोबत आहे, हा संदेश दिलेला आहे. आणि या संदेशाला घेऊन आजचा जो मोर्चा आहे तो निघालेला आहे. खरं तर हा मोर्चा आहे संविधानाने दिलेल्या अधिकाराची आमची पायमल्ली होत आहे, त्या पायमल्लीच्या विरोधात आहे. आज आपली अवस्था अशी आहे समाजाची की खुरड्यात जसे कोंबडे असतात, ज्याची बारी आली तेवढा तो कोक कोक करतो आणि बाकीचे आपले आपले चारे खात बसतात, आणि मग त्याची बारी आली की तेच पद्धत आज आहे. आज मुस्लिमांची बारी आहे, माहित नाही उद्या कोणाची असेल. आज
मॅडम, माझा एक प्रश्न आहे, ज्या ज्या पद्धतीनं भारतीय संविधानांना प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, महिला ह्या ठिकाणी दिसत नाहीत, तुमच्या व्यतिरिक्त एकही महिला या आंदोलनामध्ये दिसत नाहीये.
सुरुवात झालेली आहे, नक्कीच महिला येतील. आज मी बाहेर आले, मी आणेन महिलांना, कारण सकारात्मक दृष्टिकोनातून जर बघितलं तर महिलांना सुद्धा तेवढाच अधिकार इस्लामने दिलेला आहे. इस्लामचा पहिला शब्द आहे कुराणमध्ये इकरा. इकरा याने विद्या धारण करा आणि त्याच्यासाठी वाटेल तर तुम्ही प्रदेशात सुद्धा जा. याचा अर्थ असा आहे की त्यांनी तिथं सांगितलेलं नाही की महिलांनी या किंवा पुरुषांनी या, आणि हे खरी शिकवण आहे आणि या खरे शिकवणीचे पाईक आम्ही आहोत आणि नक्कीच महिला सुद्धा तुम्हाला पुढच्या वेळेस दिसतील.
खरोखरच ज्या पद्धतीनं भारत देशामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे ते झालं नाही पाहिजे. आज मुस्लिम बांधवांनी अत्यंत शांत पद्धतीनं ह्या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यांचा मोर्चाचा समारोप ह्या ठिकाणी अत्यंत शांत पद्धतीनं झालेला आहे आणि ज्या ज्या तरुणांवर ज्या भारतीय संविधानाने त्यांना आपला विचार मांडण्याचा अधिकार दिलेला आहे त्या तरुणावरचे गुन्हे मागं घ्यावे आणि प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रत्येकाने स्वातंत्र्य आपलं अबाधित ठेवावं ह्या माध्यमातून त्यांनी ह्या मोर्चाच्या माध्यमातून संदेश दिलेला आहे. मी ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.